पलूस येथील रामानंद नगरमधील झोपडपट्ट्या कोणतीही पूर्वकल्पना न देता उद्ध्वस्त केल्याच्या निषेधार्थ दलित महासंघाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून तहसील कार्यालय पलूसपर्यंत अर्धनग्न मोर्चा काढत बोंब मारत निदर्शने करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून रामानंदनगर पलूस येथील मागासवर्गीय भटकी समाजाच्या झोपड्या अनधिकृतपणे कोणतीही माहिती न देता उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत आणि ती जागा रेल्वे हक्काची आहे असे रेल्वे प्रशासन सांगत आहे. मात्र त्यांच्याकडे कागदोपत्री कोणताही पुरावा नाही. तहसीलदार साहेब असतील किंवा पोलीस निरीक्षक असतील त्यांच्याकडे याबाबतीत माहिती मागितली असता ते पण कोणत्याही पद्धतीची माहिती देत नाहीत, दिशाभूल करीत आहेत. संबंधित तहसीलदार यांनी ही माझी जबाबदारी नाही असे म्हणून सांगत आहेत. आज अखंड स्वरूपात चर्चेला येऊन सुद्धा ते आमची दिशाभूल करीत आहेत, जबाबदारी झटकत आहेत. त्यामुळे वरील संबंधित लोक जे आहेत, रेल्वे अधिकारी यांनी ज्या ज्या पद्धतीने अतिक्रमण म्हणून समजले जाते अशा रेल्वे प्रशासनावर दरोड्यासारखे गुन्हे यांच्यावर दाखल करण्यात यावेत. त्यामुळे प्रशासन सुद्धा दखल घेत नसल्याने दलित महासंघाच्या वतीने पलूस तहसीलदार कार्यालयावर अर्धनग्न मोर्चा काढत बोंब मारत आंदोलन करण्यात आले. याची दखल न घेतल्यास यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी दिला आहे. यावेळी शेकडो दलित महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसे स्वातंत्र्य अजूनसुद्धा सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील रामानंद नगर या गावात मिळाले नसल्याचे दिसून येत आहे. इथं अजूनसुद्धा रेल्वे प्रशासनाचे इंग्रज सरकार इथं ठिय्या मांडून बसल्यासारखे दिसत आहे. रामानंद नगर या गावात राहणाऱ्या मागासवर्गीय भटकी समाजावर सदर मागासवर्गीय भटकी समाज रामानंद नगर या ग्रामपंचायत हद्दीत राहती वस्ती असूनसुद्धा रेल्वे प्रशासनानं सदरची जागा आमची आहे असं म्हणत सदर प्रशासकीय यंत्रणेनं रामानंद नगर राहणाऱ्या येथील जे मागासवर्गीय भटकी समाजाचे लोक आहेत यांचे प्रापंचिक साहित्य तसेच त्यांना धक्काबुक्की, त्यांचे पैसे अडका, सोनं नाणं हे नेऊन उद्ध्वस्त केलेले आहे. तसेच संबंधित प्रशासकीय रेल्वे यंत्रणेला आम्ही असे विचारलं असता की संबंधित जागा तुमच्या हे कागद आम्हाला दाखवा म्हणून आज नऊ दिवस झाला आम्ही प्रतीक्षेत असता संबंधित यंत्रणा आम्हाला ही जागा त्यांच्या हे कागद दाखवत नाही. सदर अतिक्रमणाचा आव्हान त्यांनी बेकायदेशीररित्या लोकांची व भटकी समाजाची घरं उद्ध्वस्त केलेली आहे. याचाच जाहीर निषेध म्हणून आज आम्ही पलूस तालुका तहसीलदार कार्यालयावर उघडा बोंब मार निदर्शने व मोर्चा घेऊन आलेला आहे. हा मोर्चा या ठिकाणी आणला असता संबंधित तहसीलदार मॅडम व पोलीस पलूस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत आणि संबंधित ही जबाबदारी आमची नसून त्यांनी संबंधित बाजू झटकत आहेत. याचाच जाहीर निषेध म्हणून आम्ही दिनांक सोळा पाच दोन हजार एकवीसपासून पुन्हा दलित महासंघाच्या वतीने पलूस पोलीस ठाणे यांच्या दारात बेमुदत वेगवेगळ्या पद्धतीचं ठिय्या आंदोलन घेत आहे. संबंधित होणाऱ्या आंदोलनास व होणाऱ्या अनेक शासकीय अडचणीस व कारवाईस प्रशासकीय यंत्रणा जबाबदार राहील अशी मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.